नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत की घरकुलाचा सर्वे तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवरून कसा करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या अटी आणि पात्रता बघितली होती. ते व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर बघा आणि त्यामध्ये जर तुम्ही पात्र ठरत असाल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सर्वे कसा करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी मी मागे दोन ॲप्लिकेशन सांगितले होते तुम्हाला घेण्यासाठी, ते तुम्ही प्ले स्टोअरवरूनही घेऊ शकता. एक तर आधार फेस RD आणि दुसरं म्हणजे आवास प्लस. हे ॲप्लिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे जॉब कार्ड पाहिजे. जर जॉब कार्ड नसेल तर ते तुम्ही आधी काढून घ्या, त्यानंतर तुम्हाला हे सर्वे करायचं आहे, कारण आपल्याला सर्वे करताना तुमच्या जॉब कार्डचा नंबर लागणार आहे. तर चला मग सुरुवात करू आपल्या व्हिडिओला, जाणून घेऊया तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तो सर्वे कसा करू शकता. तर आधार फेस RD हे ॲप्लिकेशन फक्त इन्स्टॉल करून आपल्याला सोडायचे आहे. त्यानंतर आवास प्लस 2024 हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून आपल्याला याला ओपन करायचे आहे. याच ॲप्लिकेशनद्वारे आपल्याला आपला सर्वे करायचा आहे. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यानंतर याला ओपन करायचं आहे. येथे आपल्याला भाषा निवडून ओके करायचं आहे. त्यानंतर हे ॲप्लिकेशन काही परमिशन मागेल, ते परमिशन सगळं अलाव करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे log in for self survey या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. खाली ॲथोरेशन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलचा समोरचा कॅमेरा ऑन होईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा येईल असा मोबाईल धरायचा आहे. त्यानंतर तुमचे डोळे बंद चालू एक दोन वेळेस केल्यानंतर ॲटोमॅटिकली तो तुमचा फोटो घेईल. त्यानंतर eKYC complete successful म्हणून मेसेज येईल आणि तुमची आधारची माहिती इथे तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथे ओके करून टाकायचं आहे. नंतर तुम्हाला एक तुमचा 4 अंकी पिनकोड तयार करायला सांगेल. या दोन्ही जागी 4 अंकी तुमचा पिनकोड टाकून इथे क्रिएट पिनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर हे ॲप्लिकेशन ओपन होईल. आता तुम्हाला सर्वे यावरून करायचा आहे. तर इथे ऑप्शन दिसेल न्यू सर्वे, तर या बटनावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक फॉर्म येईल. त्या फॉर्ममध्ये इथे बघा नेम ऑफ the head म्हणजे कुटुंब प्रमुखाचे नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. नंतर आधार नंबर टाकायचा आहे, जॉब कार्ड क्रमांक टाकायचा आहे. इथे लिंग, सामाजिक श्रेणी, वय आणि विवाहित स्थिती हे सर्व इथे टेबल भरायचे आहेत. यामध्ये लक्ष ठेवा, कुटुंब प्रमुखाचे नाव हे आपल्या राशनवरील जे कुटुंब प्रमुख आहे त्याचे नाव टाकायचे आहे आणि आधारवर जसे आहे तसेच टाका, स्पेलिंग वगैरे मिस्टेक होऊ द्यायची नाही, नाहीतर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर पुढच्या पेजवर येथे बघा वडिलाचे नाव, मोबाईल नंबर, साक्षरता, तुमचे शिक्षण किती झालं, कुटुंबातील सदस्यांची संख्या किती आहे, त्यानंतर कोणते अपंग म्हणजे अपंगत्व असेल तर येस किंवा नो इथं दिलेलं आहे, डिसेबिलिटी ॲज पर, तर अपंगत्व असेल तर येस करा किंवा नो करा. त्यानंतर गंभीर आजार असेल तर त्यासाठी ऑप्शन आहे आणि कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न इथे तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला family head details save successfully असा मेसेज येईल.
इथं फॅमिली मेंबरची लिस्ट तुम्हाला इथे ॲड करायची आहे. फॅमिलीमधल्या व्यक्तीचे नाव, त्याचे कुटुंब प्रमुखाशी असलेले नाते हे सगळे इथे टाकून तुम्हाला तो मेंबर इथे ॲड करायचा आहे. फॅमिली मेंबर ॲडेड सक्सेसफुली असा इथे मेसेज येईल. जितके काही फॅमिली मेंबर असतील तुम्ही एक एक करून इथे ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पेज या पद्धतीचं ओपन होईल. येथे तुम्हाला तुमचे फॅमिली मेंबर दिसतील. जे कोणी लाभार्थी आहे त्याच्या नावापुढे टिकमार्क करून तुम्हाला इथे नेक्स्ट करून त्याची KYC करून घ्यायची आहे. नेक्स्ट केल्यानंतर KYC म्हणजे तेच तुमचा मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल समोरचा, त्यामध्ये तुम्हाला तुमचा चेहरा स्पष्ट उजेडात चांगला दिसेल अशा जागी तुम्हाला मोबाईल धरायचा आहे आणि नंतर तो ऑटोमॅटिकली तुमचा फोटो घेईल. त्यासाठी तुम्हाला डोळे उघड बंद एक दोन वेळेस करायचे आहे, त्यानंतरच तो तुमचा फोटो घेईल आणि eKYC complete म्हणून नाव दाखवेल. नेक्स्ट पेजवर तुम्हाला तुमच्या बँकेची माहिती विचारेल, तर इथे सर्व बँकेची माहिती टाकून द्यायची आहे. बँकेचं नाव, बँकेच्या शाखेचं नाव, बँकेचा खाते नंबर, बँक खाते क्रमांकाची पुन्हा पुष्टी करणे म्हणजे पुन्हा तोच बँक नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि बँकेच्या पासबुकवर जे नाव आहे तेच नाव तुम्हाला इथं व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथं स्वतःचे घर मालकीचे आहे किंवा किरायाचे आहे हे तुम्हाला इथं निवडायचे आहे. जे काय असेल ते इथे निवडा. त्यानंतर भिंतीचे प्रमुख साहित्य कोणते आहे, छताचे प्रमुख साहित्य पक्का की कच्चा, तर हे पक्का आणि कच्चा याच्यामध्ये जर तुम्हाला निवडण्यामध्ये गोंधळ होत असेल तर त्यासाठी बघा इथे पक्के आणि कच्च्या घराचे स्वरूप इथे सांगितलेले आहे. भिंतीला वापरलेले साहित्य जर गवत, पेरू किंवा बांबू, कुडाचे इत्यादी जर असेल तर ते कच्चे घरामध्ये मोडल्या जाईल. प्लॅस्टिक, पॉलिथीन, चिखल, कच्ची वीट किंवा लाकडाचा वापर, चुन्याचा वापर केलेली दगडी बांधकाम हे जर काही असेल तर हे कच्च्या घरामध्ये मोडल्या जाईल. त्यानंतर छतासाठी जर वापरणारे साहित्य गवत, पेरू, कुडाचे, बांबू इत्यादी किंवा प्लॅस्टिक, पॉलिथीन, हाताने तयार केलेली कोले इत्यादी असतील घराच्या छताला तर ते सर्व छत कच्च्या घरामध्ये मोडल्या जाईल. त्यामध्ये त्याच विरोधात जर भिंतीला तुम्ही पक्की वीट, कॉन्क्रीट किंवा चुन्याचा वापर केलेले दगडी बांधकाम, GI धातू, पत्रे इत्यादी सारखी जर साहित्य तुम्ही भिंतीला वापरलेलं असेल तर ते पक्के घर म्हणून तुम्हाला निवडावे लागेल. आणि छताचं जर वर्णन पाहिलं तर यंत्राने तयार केलेली कोल, पक्की वीट, GI धातू, कॉन्क्रीट, दगड, पाटीचा दगड यासारख्या साहित्याने जर तुमचं घराचं छत बांधलेलं असेल तर ते घर तुम्हाला पक्के घर म्हणून निवडावं लागणार आहे. तर तुम्ही त्या घराचं स्वरूप पाहून इथे भिंतीचे प्रमुख साहित्य आणि छताचे प्रमुख साहित्यामध्ये पक्के की कच्चे हे निवडू शकता. त्यानंतर खोल्यांची संख्या, शौचालयाची सुविधा आहे का, कुटुंबाची उत्पन्नाचा मुख्य स्रोत काय आहे आणि मोटरसायकल आहे का, वाहन जर असेल तर 3 चाकी आहे का 4 चाकी आहे, हे इथे प्रश्न विचारलेले आहे.
हे व्यवस्थित येथे भरायचं आहे. इन्कमचा मेन सोर्स काय आहे, 3-4 चाकी शेती उपकरणं आहे का, कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे का, कुटुंबातील कोणत्याही सदस्याला सरकारी नोकरी आहे का, तर कुटुंबाचे दरमहा उत्पन्न 15,000 पेक्षा जास्त उत्पन्न असलेले कोणताही सदस्य आहे का, आयकर भरणारा कोणताही सदस्य आहे. त्यानंतर इथं शेतीची माहिती आहे, 2.5 एकर किंवा त्याहून अधिक बागायती जमीन आहे का, 5 एकर किंवा त्याहून अधिक सिंचन नसलेली जमीन आहे का, म्हणजे जिरायती जमीन आहे का, आणि निवारा नसलेले कुटुंब वगैरे, दानधर्म भिक्षेत जगणारे कुटुंब, हाताने मोल साफ करणारे कुटुंब, असे तुम्ही तुमच्या कुटुंबाशी निगडीत जे काही गोष्टी असतील इथे फक्त येस किंवा नो हे ऑप्शन इथे निवडून तुम्हाला पुढे जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे आदिम आदिवासी समूह, असुरक्षित आदिवासी गट, कॉलम, लाकडी इत्यादी, तुमच्याकडे घर बांधण्यासाठी जागा आहे का नाही हे पण इथे येस किंवा नो करून तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर इथे सगळं माहिती व्यवस्थित भरल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या जुन्या घराचा फोटो अपलोड करायचा आहे. हे इथे क्लिक करून तुम्ही तुमच्या जुन्या घराचा फोटो घेऊ शकता. ते फोटो घेते वेळेस तुमच्या मोबाईलचं लोकेशन ऑन असणे गरजेचे आहे. येथे फोटो घेतल्यानंतर येथे रिमार्कमध्ये ओल्ड हाऊस असे लिहून तुम्ही याला सबमिट करायचं आहे. ते केल्यानंतर तुमच्या पुढे दुसरं पेज येईल. या पेजवर तुम्हाला तुमच्या नवीन घराची जागा जिथे आहे, नवीन घर जिथं बांधायचं आहे त्या जागेचा फोटो इथे घ्यायचा आहे आणि फोटो घेताना कमीत कमी 15 मीटर दूर अंतर असावं. त्यानंतर इथे रिकाम्या जागेचा फोटो घेऊन तुम्हाला इथे ओल्ड व्हॅकन्सी साईट रिमार्कमध्ये लिहायचा आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. इथे बघा, लाभार्थी गौंडीचे प्रशिक्षणमध्ये नोंदणी करायची आहे का, तिथे येस किंवा नो करू शकता. तुम्हाला इथे यांनी सुविधा दिली आहे की तुम्ही तुमच्या घराचं 3D model पण इथं बघू शकता, ॲक्च्युअली तुमच्या त्या जागेवर उभं राहून कसं आहे. तर हे तेवढं गरज नाही, तुम्ही याला नो केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला बघायचं असेल, तुमच्या घराचं 3D model ठरवायचं असेल तर तुम्ही याला येस करून हे तुमच्या त्या रिकाम्या जागावर इथं 3D model ठेवून तुम्ही त्याला बघू शकता की तो कसं दिसेल. पण तुमच्या मोबाईलची रॅम वगैरे जर कमी असेल तर हे थोडं लोड घेणारा प्रोसेस आहे, त्यामुळे तुम्हाला नो करून तुम्ही नेक्स्ट बटनावर क्लिक केले तरी चालेल. त्यानंतर हे सर्व माहिती भरल्यानंतर इथे डाउनलोड PDFचा ऑप्शन दिसेल, तर हे PDF तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्ही भरलेली सर्व माहिती त्याच्यावर व्यवस्थित दिसेल. आणि त्यानंतर सर्वे कंप्लीट प्लीज अपलोड झालं म्हणून एक टिक मार्क येईल आणि गो टू होमवर तुम्ही जाऊ शकता. आता हा तुमचा सर्वे करणं कंप्लीट झालेला आहे. तर आता हा सर्वे तुम्हाला अपलोड करायचा आहे. तर अपलोड करण्यासाठी पुन्हा हेच ॲप्लिकेशन ओपन करा, तुमचा पिनकोड टाका आणि त्यानंतर इथे तुम्हाला अपलोड सेव्ह सर्वे हे ऑप्शन दिसेल किंवा ॲड अँड अपलोड सर्वे दिसेल, या पद्धतीचं ऑप्शन दिसेल. ॲप्लिकेशनमध्ये अपडेट होत आहेत, त्यामुळं हे ऑप्शन मागं पुढे तुम्हाला दिसू शकतात. तर अपलोड सेव्ह सर्वे हे ऑप्शन पाहून तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही जे सर्वे केलेलं आहे त्याची माहिती दिसेल. येथे तुम्हाला आधार व्हेरीफाय आणि जॉब कार्ड व्हेरीफायचे दोन ऑप्शन दिसतील, त्याला क्लिक करून ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहे. ते ऑप्शन व्हेरीफाय झाल्यानंतर अपलोड रेकॉर्ड या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या घराचं रेकॉर्ड अपलोड होईल आणि तुम्हाला एक इथे सर्वे सेव्ह सक्सेसफुली म्हणून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कंप्लीट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही तुमचा सर्वे करून घेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.